तर amaravati जिल्ह्यातल्या तळेगाव ठाकूर इथं देखील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचं अनोख्या पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. तळेगाव ठाकूरमध्ये गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीत महिला भजन मंडळ आणि बँड पथक सहभागी झालं होतं, तर विद्यार्थ्यांनीही आकर्षक वेशभूषा परिधान केली होती. गावातील नागरिक, पंचायत समिती सदस्य आणि शिक्षक वृंद या प्रभात फेरीत सहभागी झाले होते. दरम्यान नव्या विद्यार्थ्यांचं औक्षण करून गुलाब पुष्प देऊन आणि त्यांचे पाय धुवून स्वागत करण्यात आलं. यावेळी संपूर्ण पंचायत समिती टीम, ग्रामपंचायत कर्मचारी, सरपंच, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, पालक आणि शिक्षक उपस्थित होते.
नंतर अंगणवाडी आणि शाळा यांच्या समन्वयानं आपल्याला शाळा पूर्व तयारी मेळावा घ्यायचा होता. एक झालेला आहे आपला, आता दुसरा शाळा पूर्व तयारी मेळावा इथं आयोजित केलेला आहे आणि त्या.
उद्देश असल्यामुळे शाळा शुभारंभ कार्यक्रम हा एक जुलै दोन हजार चोवीस ला आपण आयोजित. शाळा हा बालकाला दिल्या जाणाऱ्या ज्ञानाचा मूलभूत पाया आहे. शाळा मूलभूत जीवन कौशल्य आणि चिकित्सक विचार करण्याची क्षमता विकसित करते, तेजस्वी मदत करते. या गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करण्यात येत आहे.
आज शाळेचा पहिला दिवस तळेगाव ठाकूर कन्या या ठिकाणी आपण तालुकास्तरीय शाळा प्रवेश सोहळा घेतलेला आहे. या सोहळ्याचा उद्देश मुलांमध्ये शाळांबद्दल आवड लाव लागावी, मुलांना दररोज शाळेत यावंसं वाटावं आणि मुलं जर शाळेमध्ये दररोज आली तर मुलं निश्चितपणे चांगल्या प्रकारे शिकू शकतात, म्हणून आजचा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तसेच शाळा पूर्व मेळावासुद्धा आज आपण या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी समस्त पालकवर्ग उपस्थित आहे, त्यांचे पाल्य उपस्थित आहे आणि त्यांच्या समक्ष या ठिकाणी आपण वर्षभरात जे जे उपक्रम राबवणार आहोत त्याचं प्रात्यक्षिकसुद्धा या ठिकाणी करणार आहोत.
आज तळेगाव ठाके ठाकूर येथील जिल्हा परिषद मुलांची शाळा आणि मुलींची शाळा या ठिकाणी स्वागताचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. अतिशय सुंदर पद्धतीने आणि आनंदी वातावरणामध्ये आजचा हा शाळेचा पहिला दिवस विद्यार्थ्यांना त्यांना एक वेगळ्या पद्धतीचं स्वागत करून या तळेगाव ठाकूरच्या या शाळेमध्ये केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सुरुवातीला एक सुंदरशी मिरवणूक काढून आणि पथनाट पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृती करून त्यानंतर एक गावातून रॅली काढून शाळेच्या प्रवेशद्वारावर मुलांचे, ज्यांनी पहिल्या वर्गात प्रवेश केलेला आहे त्या मुलांचे पाय धुवून त्यांना औक्षण करून शाळेमध्ये त्यांना प्रवेश केला आहे, त्यांचं स्वागत केलं आहे. अतिशय सुंदर असा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला आहे. त्या त्यासाठी जिल्हा परिषद शाळेतील सगळे शिक्षक, शिक्षिका आणि सर्व जे पालकवर्ग आहेत यांनी अतिशय सुंदर अशा पद्धतीने नियोजन करून हा छानसा स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. सुरुवातीला सुरुवातीपेक्षा शाळा शिक्षणामध्ये खूप बदल झालेला आहे. सुरुवातीला विद्यार्थ्यांना मारून पटकून शाळेमध्ये आणलं जात होतं, पण आजची परिस्थिती वेगळी झाली आहे. तो शिकला पाहिजे, तो समोर गेला पाहिजे आणि काहीतरी घ बनला पाहिजे या उद्देशाने हा एक नवीन आगळावेगळा कार्यक्रम या ठिकाणी या शाळेने आयोजित केला. मी सगळ्या आयोजकांचे मनपूर्वक आभार मानते.